History unlock by. हा बघा कासव काल रात्रीच्याला माझ्या गाडीच्या टायरजवळ आला होता. सुरुवातीला मला वाटलं घोरपड वगैरे आहे की काय, म्हणून मी गाडी थांबवली नाही. पण जेव्हा समोर जाऊन बघितलं तर कासव होता. याला पकडण्यासाठी मागं गेलो, पाण्यामध्ये जात होता हा. पण मग मी त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याला घरी घेऊन आलो. खरं तर अष्टमी तिथीच्या निमित्तानं हा कासव मला मिळाला हे माझं भाग्यच, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू धर्म संस्कृतीमध्ये कासवाला खूप महत्त्व आहे. कारण की भगवान विष्णूचा दुसरा अवतार अर्थात कूर्म अवतार, जे शांततेचं समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आहे, असा हा कूर्म अवतार आपण बघतो. प्रत्येक मंदिरामध्ये कासव हा असतो, कारण की भक्तांना शांतता, समृद्धी या गुणांचं अवलोकन व्हावं यासाठी तो मंदिराच्या बाहेर असतो. तुम्ही बघू शकता की या कासवाची जी मान आहे ही खालच्या दिशेला झुकलेली असते. तर यामागे कारण असं आहे की कासव हा भगवान विष्णूंना शरण गेलेला आहे आणि कासवाचं लक्ष हे नेहमी भगवान विष्णूंच्या चरणांकडे असतं, त्यामुळे त्याची मान ही थोडी खालच्या दिशेला झुकलेली असते. तर असा हा आपला कासव आहे. आता याला टाकीत मस्त टाकी धुवून काढली, आता टाकीमध्ये टाकतो त्याला. त्याची निगा राखणं ही आता आपली जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे. तर बघू शकता हा कासव तुम्ही मित्रांनो. कासव आवडला असला तर मित्रांनो सबस्क्राईब करून टाका चॅनलला. बघा बाहेर येण्यासाठी किती त्याचा आकांत सुरू आहे. खरं तर त्याला थोडं उन्हामध्ये ठेवलं, म्हटलं ऊन जरा खाईल तो. बाहेर येण्यासाठी धडपड सुरू आहे त्याची. खूप बाहेर चाललाय तो. नमस्कार मित्रांनो, काल येत असताना हा कासव खरं तर दीडशे वर्षापेक्षा त्याचं तुम्ही बघू शकता पाय पाय डोकं उभयचर आहे हा. त्याला उन्हात ठेवलं पण तो आता बाहेर येण्यासाठी त्याचा अट्टहास चालू आहे. बाहेर गेला की तो पकडायचा म्हणल्यावर तर मज्जाक नाही भाऊ, लय मोठा आहे देव.
चल नीचे चल, चल नीचे. हा, काल पुन्हा अष्टमी तिथी, अष्टमी तिथीच्या निमित्तानं आपल्याला हा सापडला आहे. खरं तर अष्टमी तिथी आणि त्या दिवशी कासव सापडणं हे खरंच भाग्याचं मानलं जातं, अशी आख्यायिका आहे. आता ते समजेल हा कासव आपल्याला किती भाग्याचा ठरतोय आणि काय, बघूयात. बघा त्याची एक मिनिट बघा त्याचं. आता हळूच तो वरती येण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. त्याला हात दाखवला खाली जातो.